A T M new world या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून कॉमेंटही. सरकारने या बाजार समित्या ज्या स्थापन केल्या त्या समित्या शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि कायमस्वरूपी, म्हणजे असे सभापती येतील जातील, असे आमदार येतील जातील आणि असे संचालक येतील जातील. दर पाच वर्षाला वेगवेगळ्या पद्धतीचे संचालक निवडून येतात, दर पाच वर्षाला आमदार निवडून येतात वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या पक्षाचे, आणि संचालकही विविध गावचे निवडून येतात. आणि हे महाराष्ट्रातील प्रत्येक बाजार समितीमध्ये असंच चालतं. तर आता हे शेतकऱ्यांचं हित पाहणारा जो सभापती असेल किंवा संचालक असतील तर ते व्यवस्थित काम करतात आणि शेतकऱ्यांना आडत, त्यानंतर त्यांच्या मालाला भाव, त्याच्यानंतर व्यवस्थितरित्या जे आपले गाळे जे असतील आणि शेतकऱ्यांचं हित पाहणारे जे लोक असतील तर त्यांच्या संदर्भामध्ये सर्वत्र फार मोठी अशी एक आस्था असते. परंतु काही संचालक आणि काही सभापती, काही आमदार निष्कारण वाद घालून शेत शेतकऱ्यांना संभ्रमात टाकतात. असाच प्रकार जुन्नर येथील बाजार समितीमध्ये घडतो आहे आणि हे संपूर्ण महाराष्ट्राला लांछनास्पद अशा प्रकारचा प्रकार आहे. आता यामध्ये शिवाजीराव काळे जे होते, या बाजार समितीचे सभापती होते, आमदार होते आणि एक चांगलं नेतृत्व होतं. त्यांचे चिरंजीव बॅरिस्टर जे लंडनला शिकून आलेले आहेत, तर ते फार मोठे म्हणजे विचारवंत आणि शेतकऱ्यांचे हित पाहणारे देखील आहेतच, असं काही म्हणता येणार नाही. आणि त्यांनी एक व्यवहार केला शेत बाजार समितीसाठी, त्यांनी जमीन घेतली की बाजार समिती पुढं वाढणार आहे, अनेक शेतकरी माल घेऊन येणार आहेत, त्यांचं हित पाहून जमीन घेतलेली आहे. ते महत्त्वाचा मुद्दा आहे की त्यांनी जमीन घेतली शेत, तर तो तो चांगला व्यवहार त्यांनी केलेला आहे. एक लक्षात घ्या, त्यांनी बाजार समितीसाठी जमीन घेतली. परत लक्षात घ्या, त्यांनी बाजार समितीसाठी लक्षात घ्या जमीन घेतली, ही फार चांगली गोष्ट केलेली आहे. आता का केलेली आहे चांगली गोष्ट? तर ती चांगली गोष्ट असं की बाजार समितीचा उद्या जो विस्तार होणार आहे, ठिकठिकाणी शेतकऱ्यांचं जे पिकं येतील, शेतकऱ्यांचे माल येईल, शेतकऱ्यांचे आडत दुकानदार येतील, शेतकऱ्यांचा माल ठेवायला जागा राहील किंवा जी वृद्धी या बाजार समितीची होणार आहे त्यासाठी आपला जमीन ही अपुरी पडू नये म्हणून त्यांनी भविष्यात चांगला निर्णय घेतला, जमीन घेतली, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे. ह्या संजय काळे हे जे सभापती आहेत त्यांचं. आता त्यानंतर हा जो संजय काळे हा जो माणूस आहे, आता त्याला व्यक्ती म्हणू, निवडून आलेला आहे आणि सभापती झालेला आहे, तर बाजार समिती हित पाहणारा माणूस दिसतो. ही एक त्यांच्या वर्तनावरून लक्षात घ्या की यांनी बाजार समितीचं हित बघत असतात. कारण एक आताच त्यांनी नारायणगावला बाजार समितीकडं नवीन मंजूर सर्व्हिस रोडचं भूमिपूजन केलं आणि मेथी मार मार्केटच्या स्थलांतर कार्यक्रमाचा स्थलांतर कार्यक्रमही त्यांनी तो घेतला. म्हणजे बाजार समितीच्या हिताच्या दृष्टिकोनातून ते काही ना काही प्रयत्न करत असतात. आता राहिला प्रश्न महत्त्वाचा की हे संजय काळे जे सभापती आहेत तर हे बाजार समितीचं काम करत असतात, परंतु एक लक्षात घ्या, यामध्ये त्यांच्यावर जे आरोप केले जाते, आता आरोप काय केले जाते त्यांनी की जमीन खरेदीमध्ये भ्रष्ट्राचार केला, त्यानंतर त्यांनी अनावश्यक असताना ती जमीन घेतली, त्यानंतर त्यांनी काय खूप पैसे खाल्ले, त्यांनी काही कोट्यावधी रुपये संचालकांना दिले, त्यांनी संचालकांना मॅनेज केलं, अशा पद्धतीचं त्यांच्यावर आरोप होतात. त्यांनी मग संचालकांनी भाडं खाल्लं, त्याच्यानंतर दहा एकर क्षेत्र खरेदीत संजय काळेच्या बगलबच्च्यांनी पैसे खाल्ले, जिल्हा उपनिबंधक पणन संचालकांनी भाडे खाल्ले, अशा पद्धतीचे जे आरोप हे त्यांच्यावर करण्यात आलेले आहेत. आता एक मला समजत नाही ते किंवा सर्वसामान्य शेतकऱ्यांना हा गोंधळून गेलेला आहे सर्वसा की नेमकं झालं काय. आता पैसे खाले हे काय पोटातून समजत नाही किंवा कशा पद्धतीने आमदारांनी किती खाले, खासदारांनी किती खाले, मंत्र्यांनी किती खाले, ते बंगले उभे राहिल्यावर समजतं, पण लोकांना त्याविषयी बोलता येत नाही आणि त्यांनी खरंच पैसे खाले का हे सांगता येत नाही आहे. तर यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की येथे परत सुरू झालं आरोपांचं सत्र. आमदार सभापतीवर आरोप करतोय आणि सभापती आमदारावर आरोप करतो, पण यामध्ये ह्या बाजार समितीचं हित हे कुणी पाहत नाही आहे. बाजार समिती त्यांना लढायला एक मोकळं मैदान झालेलं आहे, कारण ती बाजार समिती, सभापती, जमीन आणि एकंदरीत दृष्टिकोनातून पैसे खाल्ल्याचा आरोप. आणि यामधून हे वादळ एवढं चाललं आहे एवढं चाललं आहे की त्यामध्ये शेतकरी हा हवालदिल झाला आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडा, त्यामध्ये शेतकऱ्यांना शेतकरी भवन बांधा, प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्यांच्या मालाला भाव देण्याचा प्रयत्न करा. आडत्यांचे जे व्यवहार चालतील म्हणजे रुमाल टाकून जे व्यवहार करत असतात किंवा आडते कशा पद्धतीने बाजारभाव देतात त्याच्यावर हे मिटिंगा घ्या, शेतकऱ्यांच्या मिटिंगा घ्या आणि शेतकऱ्यांचं हित जसं बघता येईल तुम्हाला ते करा. ते सोडून यांनी पैसे खाले, त्यांनी पैसे खाले, बरं त्यांनी पैसे खाले, तुला पैसे खायला मिळाले नाही म्हणून तू ओरडतो का त्याच्यावर? आणि तू त्यामध्ये सहभाग जर तुझा असता तर मग तू ओरडला नसता, गप्प झाला असता, असा प्रकार झालेला आहे का? तर असं काही सांगता येत नाही. आता त्यांचे जे आरोप आहेत ते आरोप कशा पद्धतीचे ते एक लक्षात घ्या. तर हे आमदार आहेत एक तिथले, तर हे सोनवणे म्हणून आहे, त्यांनी बराच पा म्हणजे वेगळ्या पद्धतीचे बोलण्यामध्ये ते खूप हुशार आहेत. तर त्यांनी एक सांगितलं की आता कृषी उत्पन्न बाजार समितीची शेतकऱ्यांची एक सभा घेऊ आणि ती सभा कुठं घ्यायची तर ते मी नंतर सांगू. तर लगेच हा जे सभापती आहेत ते म्हटले हा आम्ही सभा घ्यायला तयार आहे, कुठं सांगा, कुठं घेणार, काय करणार आणि कुठं कधी सभा घ्यायची, कोणा कोणाला सोबत घेऊन यायचं आणि कोण कोणाला सोबत तुम्ही सोबत घेऊन या तुमचे लोक, आम्ही आमचे सोबत लोक घेऊन येतो, आम पाहू साम दाम दंड भेद कागदपत्र सगळी तयारी करून आम्ही येतो. असं त्या शरद सोनवणे जे आहेत आमदार त्यांना हे संजय काळे तर हे सभापती यांनी त्यांना आवाहन दिलं. आणि कार्यक्रम कशाचा, तर कार्यक्रम चाललेला आहे तो सर्व्हिस रोडच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम. आणि त्या कार्यक्रमाला कोण कोण आलेले आहेत हे लक्षात घ्या. या कार्यक्रमाला कोण आले हे कोणापुढे, माजी आमदार अतुल बेनके त्या कामदाराला, खासदार अमोल कोल्हे आहेत त्या म्हणजे कार्यक्रमाला, उपसभापती प्रीतम काळे आहेत, कृषीरत्न अनिल मेहर आहेत, सरपंच विनायक भुजबळ आहेत, अनंतराव चौगुले आहेत, विनायकराव तांबे आहेत, गुलाबराव नेहरकर आहेत, दिलीप कोल्हे आहेत, अंबादास हांडे आहेत, सचिन थोरवे आहेत, सचिव रुपेश कवडे आहेत आणि उपसचिव शरद घोंगडे आहेत. असंही त्या कार्यक्रमात आहे. आणि त्या कार्यक्रमाचं शेतकऱ्यांच्या हिताचं बोलायचं सोडून हे वेगळ्याच प्रकारचे हे बोलणं सुरू झालं आहे. आता हे श संजय काळे यांनी ह्या आमदाराला काय म्हटले, समोर या, सभा घ्या, हां, आणि तुमचं आव्हान स्वीकारलं, कुठे यायचं ते सांगा, आम्ही काही मैत्र मित्रमैत्रिणींना फॉर्च्युरून फॉर्च्युनर कार भेट देऊ शकत नाही, सोन्याचं दुकान काढू दे देऊ शकत नाही, म्हणजे अशा पद्धतीने त्यांनी आरोप केले. आता उलट हे जे आमदार आहेत ते म्हटले, दहा एकर क्षेत्र खरेदीत संजय काळेच्या बगलबच्च्यांनी पैसे खाले, जिल्हा उपनिबंधक पणन संचालकांनी भाडं खालं, असा आरोप आमदारांनी केला. आणि त्याला उत्तर देताना जे संजय काळे ते म्हटले, तुमचं आयुष्य दलाली आणि वजन कापण्यात गेलं, तुमची पट्टी वेगळी, दिवाणजीची वेगळी, असं तुमचं आयुष्य गेलं, शेतकऱ्यांचा पैसा तुम्ही लुबाडला आणि इथं आला आमदार झाला म्हणून काही तुम्हाला काही बोलण्याचा अधिकार नाही आहे. आणि इथपर्यंत झालं. पण पुढचा महत्त्वाचा मुद्दा सगळ्यात म्हणजे तो हास्यास्पद मुद्दा आहे की प्रत्येकाने एकमेकाला शाप दिलेत. पहिला याने काय दिला, दुसरा आमदार म्हटला की ह्या काळ्याच्या पाच पुढच्या पाच पिढ्या भिकारी होतील. तर लगेच त्याला उत्तर हे काळे जे आहेत संजय काळे सभापती यांनी दिलं, तुमच्या पन्नास पिका पिढ्या पुढच्या भिकारी होतील. म्हणजे अशा पद्धतीचं एक हास्यास्पद विधानही केले गेलेले. त्यानंतर त्यांनी हे जे प्रकार केला आहे, आमदार सोनवणेचे बगलबच्चा असलेल्या तीन संचालकांनी दाखवलेले प्रतिगुंठा बारा लाख रुपयाची जमीन खरेदी न केल्याने दोन महिन्यापासून ते विरोधाला गेले असे सं संजय काळे म्हणतात. आणि सोनवण्यांनी तीस कोटी रुपयांना दहा एकर जमीन घेतल्याचा आरोप बाजार समितीवर केला असला तरी हे क्षेत्र प्रत्यक्षात अठ्ठावीस कोटी चव्वेचाळीस लाख रुपयांना घेतलं असं हे संजय काळे म्हणतात. आणि सोनवणे म्हणतात, ही जागा अडीच लाख रुपये गुंठ्याने घेण्यात आली, मी प्रतिगुंठा पाच लाख रुपयांना जागा घेण्यास तयार आहे, असे आवाहन करून त्यांनी बाजार समितीने घेतलेल्या बत्तीस कोटी रुपयाची मागणी केली. तसेच एक गावरान जागा गायरान जागा एक रुपया भाडेपट्ट्यावर तुम्हाला बाजार समितीत देतो आणि ती बिबट सफारीजवळ आंबे हाटवीज येथे बाजार समितीचं मार्केट नेण्याचा त्यांनी सवालही केला. आता हे असं आमदार म्हटले तर या याला उत्तर म्हणून संजय काळे आमदार सभापती यांनी असं म्हटलं आमदार सोनवणेंना, ते म्हणले आमदार झाले म्हणून काही बोलायचा अधिकार दिलेला नाही आहे किंवा कोणालाही ताम्रपट दिलेलं नाही आहे. आणि नंतर त्यांनी असं सांगितलं की तुम्ही काही पण बोलण्यामध्ये काही अर्थ करू नका, वाद करू नका. ही जुगलबंदी अशा पद्धतीने सुरू झाली. आता यामध्ये महत्त्वाचं एक गोष्ट, बाजार समितीत जमीन कमी भावाने घेतली किंवा जास्त भावाने घेतली हा महत्त्वाचा मुद्दा त्यामध्ये येतोय, पण ती तो मुद्दा त्यानंतर ती जमीन घेतली हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर संजय काळे आणि शरद सोनवणे हे सभापती आमदार आता शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीने हे लोक एकंदरीत शेतकऱ्यांचं हित पाहतात आणि शे की स्वतःचं हित पाहतात या वादातून, हा मुद्दा सर्वात आहे. आणि या संदर्भात शेतकरी मित्रांनी आपापल्या कॉमेंट करा की यामध्ये सत्य काय, असत्य काय आणि जमीन खरेदी केली हे योग्य की अयोग्य आणि सोनवणे आमदार आरोप करतात हे सत्य की असत्य आणि हे सभापती योग्य की अयोग्य, या संदर्भामध्ये आपण जरा कॉमेंट करून एक या चॅनलला A T M new world channel आमचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठी लोकांमध्ये लाखोच्या संख्येने बघितले जातात. आजच दहा लाख लोकांनी हे बघितलेलं आहे हा चॅनल. तर या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करून एक कॉमेंट करा आणि लाईक करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.